नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Amar classes या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवेळी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. यावेळीसुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. बघा, भारतीय रेल्वेमध्ये जागा निघालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जी आपली भारतीय रेल्वे आहे, ही भारतीय रेल्वे याच्यामध्ये दरवर्षी या विविध पदांच्या जागा निघत असतात. तशाच जागा यावेळीसुद्धा निघालेल्या आहेत आणि त्याची ॲडव्हर्टाईजमेंट जी आहे ती आली आहे. एकंदरीत 22,000 जागांसाठी विद्यार्थी मित्रांनो हे भरती होणार आहे. या ग्रुप डीच्या जागा आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप डीच्या जागा आहेत आणि एकूण या 22,000 जागा रेल्वे बोर्डामार्फत भरल्या जाणार आहे. नंतर हा फॉर्म जर आपल्याला भरायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, शैक्षणिक पात्रता आपण 10वी उत्तीर्ण असलो पाहिजे किंवा आपण ITIसुद्धा ITI झालेलो असलो पाहिजे. नंतर याला विद्यार्थी मित्रांनो वयाची अट आहे. 1 जानेवारी 2026 रोजी तुमचं वय 18 वर्ष असणं अत्यंत गरजेचं आहे किंवा 33 वर्ष, म्हणजे 18 ते 33 वर्षाच्या वयादरम्यान जे विद्यार्थी आहेत ते हा फॉर्म भरू शकतात. नंतर जर SC STमधून तुम्ही येत असाल, म्हणजे जो विद्यार्थी SC किंवा STचा आहे तर त्याला 5 वर्ष ह्या वयामध्ये सूट मिळणार आहे. म्हणजे तो 33च्या जास्त म्हणजे 38 वर्षापर्यंत असेल तरी तो फॉर्म भरू शकतो. आणि OBC असेल तर त्याला 3 वर्षे सूट आहे, म्हणजे 33मध्ये 3 प्लस करायचे, म्हणजे तो 36 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. त्याला आपलं नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर संपूर्ण भारतभर विद्यार्थी मित्रांनो ही नोकरी कुठेही करू लागू शकते. नंतर हा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांना भरायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला काही फीसुद्धा भरावी लागते. जर समजा तुम्ही जनरल कॅटेगरीमधून येत असाल, तुम्ही OBCमधून येत असाल किंवा तुम्ही EWSमधून येत असाल तर तुम्हाला 500 रुपये चालन लागणार आहे. जर तुम्ही SC ST असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल, ट्रान्सजेंडर असाल, EBC असाल आणि महिला, तर त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 250 रुपये आपल्याला फी लागणार आहे. नंतर हा फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे, फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ही 2 मार्च 2026 आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे या 2 मार्च 2026पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण झाले आहेत आणि ज्यांचा ITI झाला आहे अशा विद्यार्थ्यांनी विद्यार्थी मित्रांनो हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ही 2 मार्च सांगितली आहे. बघा, या ठिकाणी दिलेली आपल्याला 2 मार्च 2026 ही तारीख आहे. तर तारखेच्या पहिलं सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यावे. धन्यवाद.